बरोबर जागी होतं, दळण चालू नाही केली गिरणी.
हे कपडे उचल बरं, उचल हे कपडे अंगावर खालचे. पहिले ते 8 वाजू राहिले.
मामाला सांग पाणी प्यायचं का? मामाला सांगा.
हा, मामाला आणखीन कोणी बोलू ना वरून मोदी बिदी.
पाणी द्यायला का? पाणी द्यायला मोदीला बोलावं लागत का?
तुला माहिती नाही का, मोदी याच्याच फोनची वाट पाहून बसेल, वाट पाहत.
तुमचा ब्रश कुठे?
इकडे घे काही.
हॅलो आदू, का बरं पाणी प्यायचं तुला? पिली पाणी? हं? चकू रांगोळी काढते आमची. हं? हं? साळुंकी. अजून इथं भरपूर पक्षी चिवचिव करणार आहे. इकडे दोन दोन साळुंक्या. हे आमचं कांद्याचं रोप एवढं मोठं झालेलं आहे. हे पेरूचं झाड, हे तुरीचं झाड. वाव वाव, बगले बगले. हे छोट रोप रोप. हा कापूस. <laughs> चकुली, चकुली, इकडे ना. हे लिंबाचं झाड बघ कसं झालेलं आहे. कोणता सेफ आहे याला सांग बरं. <laughs> काय आहे ग ते? याला काय म्हणता ग चकुली? हॅलो, चलो बाय बाय. हे बघा, हा कापूस आहे. कापूस पाहायचा आहे तुम्हाला, पण मी आता जात नाही. खूप जीवावर आलंय तिकडे जायचं आता. यांना साऱ्या अंगाला मेहंदी लावून घेतली गदाड्यानं.
बाय चकुली. कलर दिलाच नाही तू अजून.
मी आता काढते.
कलर कधी देणार आहे?
थोडं.
दे लवकर कलर मग आता. झालीच आहे ना, कुठं राहिली काय? हम्म? लवकर कलर दे छकू. एवढी रांगोळी नाच नाही करू रोज. ते फरशीवर छान होती, अशी नाही होत.
होती होती.
तई लईच रांगोळी नाच करतीये.
हा.
पाय बरं.
होती होती.
कलर टाक ना कलर आता.
थांब ना थोडी देते.
दिद्या बा आमचा दिद्या. छकुली, टाक ना कलर लवकर. हे आमचे बकरीचे पिल्ल. हॅलो हॅलो, हरू हरू ओ ओ. आमची बाई टाकती कलर. चलो बाय बाय. ही काय फास्ट कलर नाही टाकत लवकर.
स्टॉप करून.